आज चिखलीमध्ये काँग्रेसने जो अपप्रचार केला, लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आता नगरपालिका असेल, खोटं बोल रेटून बोल, ही जी वृत्ती आहे काँग्रेसची, ही वृत्ती चिखलीकरांनी हाणून पाडलेली आहे. आणि आज आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वावरती त्या ठिकाणी ठाम विश्वास हा चिखलीकरांनी व्यक्त केलेला आहे. देवाभाऊंनी जे आश्वासन चिखलीकरांना दिलं की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पंडितदादा देशमुख आणि खालच्या नगरसेवकाच्या पाठीशी राहा, विकासाच्या माध्यमातून कुठलीही कमी मी पडू देणार नाही. त्या चिखलीकरांनी आज देवाभाऊंना दिलेला शब्द खरा केला, त्याबद्दल मी खरं तर सगळ्यात पहिले चिखलीकरांचे, मायबाप जनतेचे, मतदार बंधूंचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. पंडितदादा देशमुख आज हे जनतेचा कौल त्यांना मिळालेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचं पुन्हा एकदा कमळ चिखली नगरपालिकेवरती फुललेलं आहे. मी एकच सांगतोय की जो विश्वास तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती ठेवलेला आहे, त्या विश्वासाला कुठेही तडा न पोहोचवता येणाऱ्या काळामध्ये मागच्या वेळेला ज्या पद्धतीने आपण साथ दिली आणि आपण चिखलीचा विकास करून दाखवला, त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे जे आश्वासन आम्ही दिलेले आहेत ते प्रत्येक आश्वासन खरे करून त्या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि सोबतच महायुतीच्या सगळ्या आमच्या मित्रपक्षातल्या सगळ्या उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो.